अंधळा दळतोय आणि कुत्रा पीठ खातोय. जयसिंगपूर पालिकेची अवस्था दयनीय. स्वच्छतेसाठी झगडणारे कर्मचारी आणि शहर दोघेही संकटात. जयसिंगपूर शहरातील नागरिक दररोज स्वच्छतेबाबत बोलतात, पोस्ट टाकतात, भडक प्रतिक्रिया देतात, पण प्रत्यक्षात ही स्वच्छता राखण्यासाठी झगडणाऱ्या सफाई कामगारांची अवस्था काय आहे याकडे कुणाचंही लक्ष नाही. आणि त्याहून अधिक धक्कादायक म्हणजे या कामगारांना सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी असलेली नगरपालिका स्वतःच कुंभकर्ण झोपेत आहे. पालिकेच्या कचरा उचलणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीचं चाक काही दिवसांपूर्वी अचानक गायब झालं. सुरक्षेचा कोणताही विचार न करता ही ट्रॉली अजूनही दिवस शहरभर फिरत असते. काही घंटागाड्यांना सुरू करताना धक्का द्यावा लागतो. इलेक्ट्रिक किंवा बॅटरी प्रणाली ठप्प झाल्यानं चालक आणि कर्मचाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. काही गाड्यांची चाकच गायब असून त्या पूर्णपणे धोकादायक स्थितीत आहेत. आणि या गाड्यांवर काम करणारे सफाई कर्मचारी सांगतात की आम्ही दररोज सकाळी शहरभर कचरा उचलत असतो. गाडी सुरू होईल की नाही हे माहीत नाही, त्यामुळे गाडी चालू करताना जोरात धक्का मारावा लागतो, तेव्हा कुठे तिचं इंजिन सुरू होतं. काही वेळा गाडी थांबली तर पुन्हा कुणाच्या मदतीशिवाय ती हलत नाही. एका कामगाराने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले, आमच्याकडे मास्क नाहीत, हँड ग्लोव्ज नाहीत, सॅनिटायझर नाही. आम्ही नाकाला रुमाल बांधून सडलेल्या हा- कचऱ्यात हात घालतो. डेंग्यू, मलेरिया, स्किन इन्फेक्शन यांचा धोका रोजचा असतो. नगरपालिका केव्हा जागी होणार? शहराची स्वच्छता ही केवळ घोषणांमधून नव्हे तर प्रत्यक्ष कामातून टिकवावी लागते. परंतु जयसिंगपूर नगरपालिकेने याबाबतीत संपूर्ण निराशा केलेली आहे. पालिकेने ठोस पावले उचलली नाही तर नागरिक आणि कामगार एकत्र येऊन आंदोलन करतील. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.